काल देशभरासह महाराष्ट्रातील सर्व लोकसभा मतदारसंघाचे निकाल लागले. यामध्ये महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातून कोणत्या पक्षाचे कोण उमेदवार विजयी झाले, त्यासोबतच त्यांचं मताधिक्य किती आहे याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली होती. या उत्सुकतेपोटीच राजकीय कट्टाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक आणि शेअर करा, तसेच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि राजकीय कट्टा फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. चला तर पाहू मग महाराष्ट्रातील नूतन खासदार आणि त्यांचं मताधिक्य. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून अरविंद सावंत शिवसेना ठाकरे गटाचे हे बावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांना तीन लाख पंच्याण्णव हजार सहाशे पंचावन्न एवढी मतं मिळाली. तर यामिनी जाधव प्रतिस्पर्धी यांना तीन लाख बेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी एवढी मतं मिळाली. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघातून संजय दीना पाटील हे विजयी झाले आहेत. ते ठाकरे गटाचे होते. त्यांनी अठ्ठावीस हजार आठशे एकसष्ट मतांनी मिहीर कोटेचा भाजपा यांचा पराभव केला. या ठिकाणी चार लाख पन्नास हजार नऊशे सदोतीस एवढी संजय दीना पाटील यांना मतं मिळाली. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून सोळा हजार पाचशे चौदा मतांनी वर्षा गायकवाड यांनी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा पराभव केला. उज्ज्वल निकम हे भाजपाकडून तर वर्षा गायकवाड या काँग्रेसकडून निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्यासोबतच उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकर हे केवळ अठ्ठेचाळीस मतांनी पराभूत झाले आहेत. रवींद्र वायकर यांचा या ठिकाणी विजय झालाय. वायकर यांना चार लाख बावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस एवढी मतं मिळाली. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून अनिल देसाई यांनी त्रेपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी राहुल शेवाळे यांचा पराभव केला. या ठिकाणी अनिल देसाई यांना तीन लाख पंच्याण्णव हजार एकशे अडोतीस एवढी मतं मिळाली आहेत. तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून राज्यात सर्वाधिक मतांनी निवडून येण्याचा विक्रम पियुष गोयल यांनी रचला. त्यांनी तीन लाख सत्तावन्न हजार सहाशे आठ मतांनी या ठिकाणी विजय मिळवलाय. पियुष गोयल यांना सहा लाख ऐंशी हजार एकशे शेहेचाळीस मतं मिळाली. कल्याण लोकसभा मतदारसंघातून मुख्यमंत्री पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे हे पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस त्यांनी मतं घेतली आणि या ठिकाणी वैशाली दरेकर यांचा त्यांनी दोन लाख नऊ हजार एकशे चव्वेचाळीस मतांनी पराभव केला आहे. वैशाली दरेकर ह्या शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात होत्या. आहे ठाणे लोकसभा मतदारसंघ. ही लढत खरं तर राज्यात सर्वात चर्चेतली लढत होती, कारण या ठिकाणी राजन विचारे हे मुख्यमंत्र्यांचे एकेकाळचे सहकारी हे यावेळी ठाकरे गटाकडून उभे होते. यांना आव्हान दिलं ते नरेश म्हस्के यांनी. नरेश म्हस्के हे मुख्यमंत्र्यांचे समर्थक आहेत आणि या ठिकाणी नरेश म म्हस्के हे विजयी झाले आहेत. दोन लाख सतरा हजार अकरा मतांनी राजन विचारे यांचा नरेश म्हस्के यांनी पराभव केलेला आहे. त्यामुळे ठाणे गड राखण्यात मुख्यमंत्र्यांना यश आलेलं आपल्याला पाहायला दिसून येतं.
बाळ्यामामा म्हात्रे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उभे होते, त्यांना चार लाख नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट मतं मिळाली आणि विद्यमान केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा त्यांनी सहासष्ट हजार एकशे एकवीस मतांनी पराभव केला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. हा गड पुन्हा एकदा सुप्रिया सुळे यांनी काबीज केला. या ठिकाणी एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस मतांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला आहे.
या मतदारसंघातली लढत ही शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी रंगली होती.
पालघर लोकसभा मतदारसंघातून भारती कांबडी यांचा एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सहा मतांनी डॉक्टर हेमंत सावरा भाजपा यांनी पराभव केलाय. तर आमदार राजेश पाटील बहुजन वन विकास आघाडी यांना देखील दोन लाख चोपन्न हजार पाचशे सतरा मतं मिळाली. पुणे लोकसभा मतदारसंघातून मुरलीधर मोहोळ हे भाजपकडून विजयी झाले, त्यांना एक लाख तेवीस हजार अडोतीस मतांचं मताधिक्य मिळालं. आमदार रवींद्र धंगेकर यांचा पराभव झालाय, तर वसंत मोरे यांना केवळ बत्तीस हजार मतं या मतदारसंघातून मिळालेली आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने हे पुन्हा एकदा जिंकून आलेत. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे सत्यजित पाटील यांचा तेरा हजार चारशे सव्वीस मतांनी पराभव केला. राजू शेट्टी हे एक लाख एकोणऐंशी हजार आठशे पन्नास मते घेऊन तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले.
त्यामुळे या मतदारसंघात धैर्यशील माने पुन्हा एकदा विजयी झाले आहेत.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून छत्रपती शाहू महाराज काँग्रेस यांनी सात लाख चौपन्न हजार पाचशे बावीस मतं घेतली. त्यांनी संजय मंडलिक यांचा एक लाख चौपन्न हजार नऊशे चौसष्ट मतांनी पराभव केला आहे. तर संजय मंडलिक यांना पाच लाख नव्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न एवढी मतं मिळाली. मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग बारणे पुन्हा एकदा शहाण्णव हजार सहाशे पंधरा मतांनी विजयी झाले. त्यांनी सहा लाख ब्याण्णव हजार आठशे बत्तीस एवढी मतं मिळवली. तर संजोग वाघेरे पाटील ठाकरे गटाचे यांना पाच लाख शहाण्णव हजार दोनशे सतरा एवढी मतं मिळाली. सांगली लोकसभा मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. या ठिकाणी विशाल पाटील हे वंचित पुरस्कृत अपक्ष उमेदवार होते. या ठिकाणी पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे सहासष्ट त्यांनी मतं घेतली. हजार एक लाख त्रेपन्न मतांनी त्यांनी संजय पाटील भाजपा यांचा पराभव केला. तर शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. सातारा लोकसभा मतदारसंघातून छत्रपती उदयनराजे भोसले यांनी बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी शशिकांत शिंदे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांचा पराभव केला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पुन्हा एकदा डॉक्टर अमोल कोल्हे यांनी एक लाख चाळीस हजार नऊशे एक्कावन्न एवढ्या मोठ्या मतांनी पराभव केला आहे. तर अमोल कोल्हे यांना सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे ब्याण्णव तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना पाच लाख सत्तावन्न हजार सातशे एक्केचाळीस मतं मिळाली. सोलापूर लोकसभा मतदारसंघ पुन्हा एकदा शिंदे कुटुंब यांनी काबीज केला. या ठिकाणी चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी राम सातपुते यांचा प्रणिती शिंदे यांनी पराभव केला आहे. सहा लाख वीस हजार दोनशे पंचवीस एवढी मतं प्रणिती शिंदे यांना मिळाली.
तर परभणी लोकसभा मतदारसंघातून महादेव जानकर यांचा एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांनी संजय उर्फ बंडू जाधव ठाकरे गटाचे आहेत, त्यांनी पराभव केलेला आहे. तर डख यांना देखील या ठिकाणी वंचितचे उमेदवार होते, पंच्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट एवढी मतं मिळालेली आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून ओम प्रकाश राजे निंबाळकर हे ठाकरे गटाचे होते, त्यांनी देखील मोठा विजय मिळवला. या ठिकाणी तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस मतांनी अर्चना पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या होत्या, त्यांचा हा पराभव केलेला आहे. मराठवाड्यात सर्वात जास्त मतांनी ओमराजे निवडून आले आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघातून सुधाकर शृंगारे यांचा डॉक्टर शिवाजी काळगे काँग्रेस यांनी एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी एवढ्या मतांनी पराभव केलाय. काळगे यांना सहा लाख नऊ हजार एकवीस मतं मिळाली, तर शृंगारे यांना पाच लाख सत्तेचाळीस हजार एकशे चाळीस एवढी मतं मिळाली. नांदेड लोकसभा मतदारसंघातून वसंत चव्हाण काँग्रेस यांनी प्रताप पाटील चिखलीकर विद्यमान खासदार होते, त्यांचा एकोणसाठ हजार चारशे बेचाळीस एवढ्या मतांनी पराभव केला आहे. तर या ठिकाणी भोसीकर होते वंचितचे उमेदवार, त्यांना देखील ब्याण्णव हजार पाचशे पंधरा मतं मिळाली. बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांचा बजरंग सोनवणे यांनी पराभव केला आहे. शेवटच्या फेरीपर्यंत ही लढत लढली, मात्र सोनवणे यांनी सहा हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी पंकजा मुंडे यांचा या मतदारसंघातून पराभव केला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून नागेश पाटील आष्टीकर ठाकरे गटाचे आहेत, त्यांचा विजय झाला आहे. त्यांनी एक लाख आठ हजार सहाशे दोन मतांनी बाबुराव कदम कोहळीकर शिवसेना पक्षाचे होते, त्यांचा पराभव केला आहे. या ठिकाणी वंचितचे उमेदवार बी डी चव्हाण यांना एक लाख एकसष्ट हजार आठशे पस्तीस एवढी मतं मिळाली. जालना लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर कल्याण काळे यांनी विद्यमान केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांनी पराभव केला. या ठिकाणी मंगेश साबळे अपक्ष उभे होते, त्यांनी एक लाख पंचावन्न हजार नऊशे तेहतीस एवढी मतं घेतलेली आहेत. या मतदारसंघाकडे देखील मराठवाड्याचं लक्ष लागून राहिलं होतं, कारण या ठिकाणी मंगेश साबळे यांच्या सभेला मिळणारा प्रतिसाद हा भरघोस होता, त्यामुळे ते किती मतं घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून खासदार इम्तियाज जलील यांचा संदीपान भुमरे यांनी एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मतांनी पराभव केला. या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे हे दोन लाख त्र्याण्णव हजार चारशे पन्नास मते घेऊन तिसऱ्या क्रमांकावर गेले आहेत, तर संदीपान भुमरे यांना चार लाख शहात्तर हजार एकशे तीस एवढी मतं मिळाली आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघातून बळवंत वानखेडे जे काँग्रेस पक्षाकडून होते, त्यांनी नवनीत राणा यांचा एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी पराभव केला. प्रहारचे दिनेश बुब यांना पंच्याऐंशी हजार तीनशे एवढी मतं मिळाली, तर बळवंत वानखेडे यांना पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकाहत्तर मतं मिळाली. अकोला लोकसभा मतदारसंघातून अनुप धोत्रे यांनी विजय मिळवला चाळीस हजार सहाशे सव्वीस मतांनी. डॉक्टर अभय पाटील काँग्रेस यांचा त्यांनी पराभव केला. या ठिकाणी वंचितचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी देखील दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस एवढी मतं घेतली.
भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून सुनील मेंढे हे पराभूत झालेत. प्रशांत पडोळे काँग्रेस पक्षाकडून होते, त्यांनी विजय मिळवला आहे आणि त्यांचा विजय हा सदोतीस हजार तीनशे ऐंशी मतांनी झालेला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात देखील तिरंगी लढत झाली. या ठिकाणी प्रतापराव जाधव पुन्हा एकदा विजयी झाले. त्यांनी एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर यांचा पराभव केला आहे. या ठिकाणी रविकांत तुपकर हे अपक्ष होते, त्यांनी दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे त्रेसष्ट एवढी मतं मिळवलेली आहेत. तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून सुधीर मुनगंटीवार जे राज्यात मंत्री आहेत त्यांचा खूप मोठा पराभव झाला आहे. त्यांनी दोन लाख साठ हजार चारशे सहा मतांनी मुनगंटीवार यांचा प्रतिभा धानोरकर ज्या काँग्रेस पक्षाकडून होत्या त्यांनी पराभव केलेला आहे. या ठिकाणी धानोरकर यांना सात लाख अठरा हजार चारशे दहा एवढी मतं मिळालेली आहेत. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर नामदेव किरसान जे काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते त्यांनी विद्यमान खासदार अशोक नेते भाजपा यांचा एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे शहाण्णव मतांनी पराभव केला आहे. सहा लाख सतरा हजार सातशे ब्याण्णव एवढी किरसान यांना मतं मिळाली. नागपूर लोकसभा मतदारसंघातून नितीन गडकरी हे विजयी झाले. त्यांचं मताधिक्य हे एक लाख सदोतीस हजार सहाशे तीन एवढं आहे. विकास ठाकरे यांचा त्यांनी पराभव केला आहे. गडकरी यांना सहा लाख पंचावन्न हजार सत्तावीस एवढी मतं मिळाली आहेत. वर्धा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमर काळे यांनी एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतांनी खा विद्यमान खासदार रामदास तडस भाजपा यांचा पराभव केला आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून संजय देशमुख ठाकरे गटाचे यांनी चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मतांनी राजश्री पाटील शिवसेना यांचा पराभव केला आहे. पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सात एवढी संजय देशमुख यांना मतं मिळाली. रामटेक लोकसभा मतदारसंघातून श्यामकुमार बर्वे यांनी शहात्तर हजार सातशे अडुसष्ट एवढ्या मतांनी राजू पारवे शिवसेना यांचा पराभव केलेला आहे. या मतदारसंघात बर्वे यांना सहा लाख तेरा हजार पंचवीस एवढी मतं मिळाली. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गटाचे होते, त्यांनी पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांनी सदाशिवराव लोखंडे शिवसेना यांचा पराभव केला आहे. या ठिकाणी उत्कर्षा रुपवते यांनी देखील नव्वद हजार नऊशे एकोणतीस एवढी मतं मिळवली. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून सुजय विखे पाटील पराभूत झाले. त्यांनी निलेश लंके यांनी सुजय विखे पाटील यांचा एक अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस एवढ्या मतांनी पराभव केला आहे. लंके यांना सहा लाख चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव एवढी मतं मिळाली. रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे या विजयी झालेल्या आहेत. सहा लाख तीस हजार आठशे एकोणऐंशी एवढी मतं त्यांना मिळाली. तर दोन लाख बहात्तर हजार एकशे त्र्याऐंशी मतांनी श्रीराम पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांचा त्यांनी पराभव केलेला आहे.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून राजाभाऊ वाजे जे शिवसेना ठाकरे गटाचे होते त्यांनी हेमंत गोडसे यांचा एक लाख बासष्ट हजार एक मतांनी पराभव केलेला आहे. तर शांतिगिरी महाराज यांना या ठिकाणी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजाराच्या दरम्यान मतं मिळालेली आहेत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट गोवाल पाडवी काँग्रेस पक्षाकडून उभे होते. या ठिकाणी सात लाख पंचेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव एवढी विक्रमी मतं घेऊन त्यांनी डॉक्टर हिना गावित यांचा एक लाख एकोणसाठ हजार एकशे वीस एवढ्या मतांनी पराभव केला आहे. तर धुळे लोकसभा मतदारसंघात अटीतटीची लढत झाली. या ठिकाणी शोभा बच्छाव यांनी डॉक्टर सुभाष भामरे यांचा अडोतीसशे एकतीस मतांनी पराभव केला आहे. डॉक्टर सुभाष भामरे हे माजी केंद्रीय मंत्री होते, तसेच विद्यमान खासदार होते. त्यांचा पराभव या ठिकाणी शोभा बच्छाव यांनी केला आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघात स्मिता वाघ या विजयी झाल्यात. त्यांनी देखील सहा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे अठ्ठावीस मतं घेतली आणि करण पवार पाटील यांचा दोन लाख एक्कावन्न हजार पाचशे चौऱ्याण्णव एवढ्या मतांनी त्यांनी पराभव केला आहे. या ठिकाणचे विद्यमान खासदार उमेश पाटील यांनी ऐनवेळी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला होता, त्यामुळे ही लढत रंगतदार होती. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर भारती पवार यांचा देखील पराभव झालेला आहे. भास्कर भगरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. भारती पवार यांचा भगरे यांनी एक लाख तेरा हजार एकशे नव्याण्णव मतांनी पराभव केला आहे. या ठिकाणी भास्कर भगरे हे विजयी झालेत. रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे विजयी झाले. त्यांनी ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी मतांनी अनंत गीते शिवसेना ठाकरे गटाचे होते, त्यांचा पराभव केलेला आहे. सुनील तटकरे यांना पाच लाख आठ हजार तीनशे बावन्न एवढी मतं मिळाली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे हे विजयी झालेत. या ठिकाणी विनायक राऊत शिवसेना ठाकरे गटाचे होते, त्यांचा सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न मतांनी राणे यांनी पराभव केला आहे. तर माढा लोकसभा मतदारसंघातून रणजित सिंह नाईक निंबाळकर हे एक लाख वीस हजार आठशे सदोतीस मतांनी पराभूत झालेत. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचा विजय झालेला आहे. तर महाराष्ट्रात एकूण या लोकसभेचा निकाल जर पाहिला तर या ठिकाणी महायुतीला सतरा जागा मिळाल्या आहेत, तर महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळालेल्या आहेत. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी नऊ, शिवसेना सात व राष्ट्रवादी काँग्रेस एक, तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना नऊ, काँग्रेस पक्षाला तेरा, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला आठ जागा मिळाल्या आहेत, तर एक अपक्षाला देखील जागा मिळालेली आहे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.